एसटी महामंडळाच्या ताफ्यातील साठ टक्के गाड्या ST bus या भ- भंगार असल्याची, खराब परिस्थितीमध्ये असल्याची माहिती जी आहे ती परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी दिलेली आहे. सोलापूर ते धाराशिव असा सत्तर किलोमीटरचा प्रवास त्यांनी एसटी बसमधून केला. यावेळेला त्यांनी ही माहिती दिली. तर भाडेवाढ केल्यानं एसटीचा तोटा कमी झाल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच एसटी सेवा सुरळीत व्हायला दोन ते तीन वर्ष लागतील असा दावाही Pratap Sarnaik यांनी केला.
कदाचित माझा मंत्र्यांचा दौरा आहे म्हणून नवीन बस मिळाली असेल, परंतु काही जुन्या ज्या बसेस आहेत त्या अतिशय जीर्ण अवस्थेमध्ये आहेत.
त्याला त्यालाच धरून प्रश्न आहे. आज तुम्ही जे प्रवास करताय.
त्यामुळे त्या सुविधा देत असताना सुद्धा कशा प्रकारच्या बसेस कशा प्रत्येक प्रवाशांना मिळेल यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि त्यामुळे आमच्या ह्या जुन्या सगळ्या चौदा हजार तीनशे बसेस आहेत त्या जुन्या आहेत, त्यापैकी पन्नास ते साठ टक्के बसेस ह्या स्क्रॅपमध्ये टाकाव्या लागतील. म्हणून मी एक पंचवार्षिक योजना आदरणीय अजितदादा पवार जे अर्थमंत्री त्यांच्याकडे मांडली आहे आणि मला त्यांनी अनुमती दिली की दरवर्षी पाच हजार बसेस याप्रमाणे पंचवीस हजार बसेस पुढल्या पाच वर्षात येतील आणि त्याला लागून ह्या आमच्या चौदा हजार तीनशे बसेस आहेत त्यापैकी जवळजवळ साठ ते सत्तर टक्के बसेस स्क्रॅपमध्ये जाऊन त्यातल्या पाच हजार बसेस आणि ह्या पंचवीस हजार बसेस घेऊन तीस हजार प्रवास प्रवाशांना जर मी ह्या बसेस दिल्या तर राज्यातील तळागाळातल्या प्रवाशांना, म्हणजे गाव तेथे एस टी जी संकल्पना आहे, माझी तर संकल्पना त्याच पुढे जाऊन आहे.